बरं किती माता भगिनी नवऱ्याला ताब्यात ठेवा एका बाईने एवढं नवऱ्याला ताब्यात ठेवलं तर सगळे कामं करायला व्हायचे धुण्या भांड्या सहित आणि शेवटी आंघोळी नदी लावायची झाले बऱ्याच दिवसाने तिच्या मनात काय काय माहित नाही ते नका उद्या तुम्ही नदीला जाऊ ना आंघोळीला म्हणला का ग म्हणजे मी तुम्हाला गरम पाण्यानं साबळ लावून आंबोळ घालणार त्याला वाटलं कधीच नाही कसे शेके नायक नाही तो तो थांबलं बिचारा खरंच दुसऱ्या दिवशी त्या मावडीने साबण लावून अंगोळ घातली गरम पाणी केलं साबण लावून अंगोळ घातली जेवायला पुरणपोळीचा भेद बसायला पाठ ताटाला पाठ चौकडून रांगोळी काढलेल्या दोन इकडून दोन समाय लावलेल्या थर तरच कापय कापायला नक्कीच सोळावर घ्यायचं म्हणलं आपल्याला सगळ्या लोकाला वाटलं ही बाई एवढं नवऱ्याला इतकं काम आज खूपच शेवल कोण आमचे प्रभाकर महाराज गुरु मिळाले का शिवाजी महाराज गुरु मिळाले एका माणसाला राहलंच नाही तुम्हाला मावशी काय मिळेल तुम्ही रोज एवढं नवऱ्याला इतकं काम करायला होता आणि आज खूपच शेवा लावली या कायकीच असे का बरं खावं ती म्हणजे आज पोळा नाही का पोळ्या दिवशी पहिल्याला काम नसतं ना उद्यापासून तर चालूच आहे म्हणजे आता मला सांगा किती माणसं ताफ्यात असत